मुख्यमंत्री जळगाव येथे दिनांक 13 ऑगस्ट रोजी येणार. सागर पार्कवर जाहीर सभा दिनांक 13 ऑगस्ट रोजी, वार मंगळवारी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा दौरा जळगाव येथील सागर पार्क येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, मंत्री रक्षाताई खडसे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील व संपूर्ण आमदारांनी, आयोजकांनी आज मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी जळगाव शहरातील नगरपालिका झोपेतून उठली आणि स्वच्छताचा कार्यक्रम राबवला आहे. आज जागोजागी स्वच्छता करत असताना पहिल्यांदा कुठेतरी जळगाव सुंदर दिसत आहे. आकाशवाणी चौकपासून तर पाच कंदील नगरपालिका बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सागर पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यांवर नगरपालिकेच्या दिवे, साफसफाई, झाडे झुडपे तोडून मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी तसेच सागर पार्क मैदानावर रस्त्यांचे माती टाकून काम सुरू केले आहे. जे रस्ते पुढे अनेकांचे जीव गमावले, ते जळगावची शान रस्त्यांच्या खड्ड्यात ओळखले जायची. त्या खड्ड्यांमुळे आता कुठेतरी खड्डे पूजनाचे काम आज दिसून येत आहे. काही का असेना, एवढे खड्डे भोसले म्हणजेच पावसाळा तरी सुखात जाणार, कारण या खड्ड्यांमुळे जळगाव शहरातील अनेकांचे हातपाय तुटले होते, अनेकांच्या वाहनांचे नुकसान देखील झाले आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आले आणि खड्डे बुजून गेले, असं देखील तर्कवितर्क काढले जात आहे. कारण जळगाव नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढासाळ कारभारामुळे संपूर्ण जळगाव जिल्हा त्रस्त झाला होता. परंतु मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे आज रस्त्यांवरचे खड्डे देखील बुजवताना आपण पाहत आहोत. म्हणून मुख्यमंत्री आले आणि खड्डे बुजून गेले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.